इयत्ता 10वीच्या बोर्ड परीक्षेत 83% घेतलेल्या स्नेहा गायकवाड हिनं नोकरीचं स्वप्न पाहिलं आणि सोलापुरातील दयानंद महाविद्यालयात 11वीसाठी प्रवेश घेतला. सध्या ती 12वीच्या वर्गात शिकायला होती. 4-5 दिवसांपूर्वी गावी राहून आलेल्या स्नेहानं महाविद्यालयाच्या वसतिगृहात गळफास घेतला. तत्पूर्वी घरच्यांकडून विवाहासाठी गडबड होत असल्यानं तिने मला शिकायचंय, गडबड करू नका अशी विनंती केली होती, अशी बाब पोलीस तपासात समोर आली आहे. आत्महत्या केलेल्या स्नेहाच्या वडिलांना शेती नाही, ते दुसऱ्याच्या शेतात बटईनं काम करतात. आई देखील अशीच मजुरीनं कामं करते. कौटुंबिक स्थिती हलाखीची असताना देखील स्नेहा 10वीच्या परीक्षेत प्रथम श्रेणीत उत्तीर्ण झाली होती. त्यामुळे तिला पुढे शिकायचं होतं. तिच्या पालकांनी तिचा सोलापूर शहरातील दयानंद महाविद्यालयात प्रवेश घेतला होता. ती वसतिगृहात राहायला होती. दरम्यान काही दिवसांपूर्वी तिनं वसतिगृहातून काही कपडे आणि पैसे चोरल्याचाही आरोप झाला होता. प्राचार्यांकडे हा विषय गेला आणि त्यांनी तो विषय संपवला होता. पण गावाकडे गेल्यावर तिच्यासाठी आईवडिलांनी एक मुलगा पाहिला होता. तो पसंत नसल्याचंही तिनं सांगितलं होतं. त्यानंतर तिच्या आत्यांनी दुसरा मुलगा सुचवला होता. पण स्नेहाला एवढ्यात लग्न करायचं नव्हतं असंही तिच्या कुटुंबियांच्या जबाबात म्हटल्याचं पोलिसांनी सांगितलं. वडिलांनी तिला ज्या दिवशी वसतिगृहात आणून सोडलं त्याच रात्री तिनं गळफास घेतला. उन्हाळा सुट्ट्या काही दिवसांनी लागणार होत्या, तत्पूर्वीच तिनं आपलं जीवन संपवलं. या गुन्ह्याचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक गायकवाड हे करीत आहेत.